नमस्कार, मी भाऊ कदम. भाऊ कदम म्हणजे चित्रपटातला नाही, पण मी काळ्या मातीतला भाऊ कदम. तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. माझा मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट चारशे पन्नास सातशे अठ्ठेचाळीस.
गाव खंडवी.
गाव खंडवी. मी मी आमच्या बागेची अनुष्का व्हरायटी आहे आणि पंधरा ऑक्टोबरची छाटणी आहे. आज बरोबर आमच्या बागेला चौतीसावा दिवस आहे आणि सरांचं ट्रेनिंग मी अं, तासगावला ट्रेनिंग घेतलं आहे. ट्रेनिंग घेतल्यामुळं कसं आहे, कमी खर्चात कशी बाग आणायची सरांकडून बऱ्यापैकी लक्षात आले. आणि सरांचं जी वाय पॉवर आहे ती वाय पॉवरचं मी डिपिंग घेतलं आहे. डिपिंग घेतल्यामुळं गड असा छान झाला आहे ना, गडातलं पाकळी आणि मकळी हे दोन्ही पण अंतर बघा कसं वाटते, एकदम छान वाटते गड. झाडावर कुठला पण गड बघा तुम्ही, एकदम अं, छानपैकी झाड आहे. सरांचं जे अं, ब्रीद वाक्य आहे, कमी खर्चात अं, दर्जेदार उत्पन्न आणायचं, ते खरोखरच अं, छानपैकी सरांनी शेतकऱ्यांना समजून सांगितलं आहे. आणि जे ट्रेनिंग घेतलं आहे त्या शेतकऱ्यांनी तर अं, शंभर मी तर शंभर टक्के अं, यश ॲग्रोचंच सगळं फॉलोअप करतो आहे. तर जे त्यांचं जे वाय पॉवर आहे किंवा ग्रीन मॅजिक आहे ते खूप खूप अं, शेतकऱ्यासाठी एक वरदानच सरांनी तयार केलेलं आहे. वाय पॉवर घेतल्यामुळं गडाचं असं गड एकदम चांगला झाला आहे आणि पाकळी त्याचे मकळी यातलं अंतर खूप चांगल्यापैकी पडलं आहे. तरी पण अं, वाय पॉवरचा रिझल्ट खूप छान आहे. सरांचे मी खूप खूप आभार मानतो.